जिल्ह्यातील युवा आघाडीचे सर्व सदस्य, पदाधिकारी यांचा याऐवजी मेळावा आपण आयोजित करतो आहे. वंचित बहुजन आघाडीची येणाऱ्या निवडणूक काय भूमिका राहणार या अनुषंगाने सध्या बाळासाहेब आंबेडकरांची काय भूमिका आहे, वंचित आघाडीची काय भूमिका आहे, हे थेट कार्यकर्त्यांनी भूमिका जनतेत जाऊन सांगितली पाहिजे. सातत्यानं विपर्यास या दृष्टीने होतो आहे, त्या अनुषंगाने मेळावा आहे. प्रत्येक बूथला युथच्या माध्यमातून मतदानाचं स्वरूप कसं वाढवता येईल हा त्यातला मुख्य अजेंडा राहणार आहे. पक्षानं दिलेला उमेदवार हा कशा पद्धतीनं निवडणुकीत मोठ्या संख्येबळाने निवडून येतील ही सर्वांची तयारी राहणार आहे. सोबतच या विभागीय मेळाव्यात प्रदेशचे सदस्य असतील, जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, युवा महिला आघाडी सर्व प्रदेश सदस्यांना ही ट्रेनिंग वजा आजचा मेळावा जो आहे हा त्यांच्यात ऊर्जा भरण्यासाठी आहे. या मराठवाड्यात औरंगाबाद शहराचा जर विचार केला आणि संपूर्ण मराठवाडा विभागाचा विचार केला, सातत्यानं आहे ती प्रश्न तशीच प्रलंबित ठेवलेली आहे. मग आलटून पालटून जे राजकारणी येत आहेत, मग दानवे असतील जालन्याला, खैरेसाहेब पुन्हा उमेदवार झाले, भुमरेजी झाले, ज्यांच्याकडे सातत्यानं सत्ता होती त्यांनी तरुणांचा कधी प्रश्नाचा विचार केलेला नाही. एमआयडीसी एवढी मोठी आहे पण स्थानिक तरुणांना रोजगार नाही. मोठ्या प्रमाणात जे भाजप राष्ट्रवादी सेनेच्या काळात जो भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्यावर वाचा कुठे कोणी फोडत नाही. आज सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं त्या पद्धतीचे उमेदवार सर्व जाती धर्माचे आम्ही दिलेले आहेत. जालन्याची नुकतीच काल जी जाहीर यादी झाली त्यात आमचे बगले मामा हे धनगर समाजाचे आहेत, त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. औरंगाबादमध्ये लवकरच एक चांगला उमेदवार आपण देणार आहोत. मग मराठवाड्याचे जे महत्वाचे प्रश्न आहेत, मग त्यात रेल्वेचे प्रश्न असतील, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, शेतीचा प्रश्न असेल, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, उद्योगधंद्याच्या संदर्भात असेल, या सर्व मुद्द्यावर घेऊन आजचा हा मेळावा आयोजित केलेला आहे. आपले काही प्रश्न असतील तर
कोणत्या समाजाचा उमेदवार देतात लोकसभेला? इथं औरंगाबाद कोणता समाजाचा माणूस राहील उमेदवार?
अजून चार लोकांचा इंटरव्ह्यू झालेला आहे, त्यात प्रक्रिया दोन मोठे नेते आहेत आणि त्या अनुषंगानं त्यात लवकरच निर्णय घेण्यात येईल. गाडीतून आम्ही बाहेर बरोबर सातत्याने संजय राऊत असतील, ज्या शिवसेनेसोबत आमची युती झाली, ज्या देसाई साहेबांसोबत आमचं बोलणं सुरू होतं, संजय राऊतांनी येऊन सांगितलं की आघाडीत बिघाडी झाली.
अशी आघाडीत राहायला पाहिजे होतं.
ॲक्च्युली आम्ही मागच्या वर्षी अठ्ठेचाळीस लाख मतं या महाराष्ट्रात घेतलेली आहे. सातत्यानं काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांची एक्क्याण्णव, चौऱ्याण्णव आणि अठ्ठ्याऐंशी लाख मतं आहेत. आज हे तिन्ही पक्ष फुटलेले आहेत, त्यांची ताकद अर्धी झालेली आहे. पण वंचित आघाडी आहे त्या स्टेजलाच आहे. वंचित आघाडीचा नेता असेल, कार्यकर्ता असेल, आहे त्या पदावरच तो स्टेबल आहे. मग वोट बँकच्या हिशोबाने आम्ही त्या बरोबरीतच आहे. बारा बाराचा आम्ही जो फॉर्म्युला देतो त्याच्यावर त्यांनी विचार केला नाही. आणि तुम्ही जर मीडियाच्या माध्यमातून बघितलं असेल, या तीन लोकांच्याच बैठकी सातत्यानं सुरू होत्या. वंचित आघाडीला कुठंतरी त्यांनी वंचितच ठेवलं बैठकीपासून आणि प्रत्येक विचार प्रक्रियेत ज्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या त्या त्यांनी केलेल्या नाही.
नाही, माझा एक प्रश्न असा आहे की
आणि ते बाळासाहेब आंबेडकरच नाही, ते राष्ट्रीय अध्यक्ष आहे, राज्याची कार्यकारिणी आहे. राज्याची मागची कार्यकारिणी दोन महिन्याची बैठक औरंगाबादलाच झाली, त्यानंतरची पुण्याला झाली. सातत्यानं ज्या मिटिंगला म्हणजे काँग्रेसच्या सभेला जायच्या आधी पण झूम मिटिंग झाली पाच वाजता. जी पक्षाची राज्यकारिणी आहे ती निर्णय घेत असते आणि जो फीडबॅक आहे राज्य कार्यकारिणी पूर्ण महाराष्ट्रातील सर्व जाती धर्माचे प्रदेशचे सदस्य आहेत. जसं मी अमरावती, मी विधानसभा सुद्धा लढवलेलो अमरावती जिल्ह्यातून, तो महाराष्ट्र युवाचा अध्यक्ष आहे. तरुणांची काय भूमिका आहे, काय से आहे जनतेचा, तो निश्चित त्या पटलावर ठेवला जातो आणि त्या टेबल राऊंड टेबलवरती चर्चा होते, त्यानंतर निर्णय घेतला जातो. आपला जो पहिला प्रश्न आहे की बुवा महाविकास आघाडीत जाण्यासाठीच आमची तयारी होती, म्हणून आमचे सर्व दरवाजे शेवटपर्यंत उघडे ठेवलेले आहेत. पण आपण बघितलं असेल की तुम्ही फक्त मीडियामध्ये सांगण्यात येते की दोन सीट दिल्या, त्यानंतर मीडिया सांगितलं पाच सीट दिल्या, मग पाच सीट आम्हाला का नाही शेअर केल्या? कोणते लोकसभा आम्ही लढणार आम्हाला माहित पाहिजे ना.
बसून ठरवतात.
बसवण्यासाठीच पण त्या परिघात असलं पाहिजे की नाही, ही भूमिका त्यांनी दाखवली नाही. नाही तर महाराष्ट्रातील सर्व तरुणांना वाटतं, माझ्यासारखं मला आता भविष्य राजकीय भविष्य आहे, हे सर्व वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक पक्षात आहेत, सर्वांना वाटतं उमेदीचा काळ आहे आमचा, आज पाच पाच वर्ष जेव्हा पक्षात आपण काम करतो कुठेतरी संधी भेटली पाहिजे, तर निश्चितच. पण जेव्हा आज लक्षात आली भूमिका की राष्ट्रवादी काँग्रेस यांना आज आमची फार गरज आहे उघड्यांची, पुन्हा तीच भूमिका विधानसभेत तेच मंत्री आम्ही आमच्या भरोश्यावर आलो, तर त्यांची मतांची जी घसरण आहे ती फक्त आता बाळासाहेब आंबेडकर त्यांना वाचू शकते.
उद्या तिसऱ्या आघाडीची घोषणा आहे.
नाही,
आहेत, दिसत आहेत, पण मतदार हा बीजेपी शिवसेनेचाच आहे.
त्याच्यावर उत्तर देतोय की ही जी ओबीसी समाजाला लिडरशिप दिली बाळासाहेब आंबेडकरांनी, ही आमच्या लिडरशिपची जबाबदारी आहे की ओबीसी समाज पक्षाकडे कसा डायव्हर्ट करतो. ठीक आहे, कठीण आहे, देशात वातावरण धर्माचं उभं केलं गेलेलं आहे, थोडंसं समजायला वेळ लागेल. मोदींनी जे लॉलीपॉप दिले त्याच्यातून त्याचं भ्रमनिराश व्हायला वेळ लागेल, पण आम्ही ते सर्व प्रयत्न करतो. बाळासाहेबांची किंवा पक्षाची नाही, जबाबदारी आमच्या सर्वांची आहे की आम्ही ते मतं कसं खेचून आणून पक्षाकडे डायव्हर्ट करू शकतो.